माने जिजाऊ बाल विकास मंदिर मजले या शाळेमधील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आपल्यासमोर सादर करणार आहे एक स्वरचित कविता, जिचं नाव आहे स्त्री व तिच्यामधील बदल. स्त्री, तू आधी संसारात गुंतली होतीस, स्वतःला विसरून दुसऱ्यांसाठी जगत होतीस. समजायची स्वतःला दुबळी, पुरुषप्रधान संस्कृतीला पडलीस तू बळी. सगळ्यांचं सगळं करायचीस तू, सगळ्यांचं सगळं ऐकायचीस. तू होतीस सगळ्यांचा विचार करणारी, तू होतीस सगळ्यांना आनंदित ठेवणारी. नवऱ्याच्या जीवावर जगत होतीस तू, मनातल्या मनात कुढत होतीस तू. स्वतःच्या इच्छांना मागे टाकायचीस तू, फक्त उष्टी खरकाटीच काढायचीस तू. पण काळ आता बदललं अन रूप तुझं पालटलं. तू आता शिकू लागलीस, स्वतःचा विचार करू लागलीस. तू शिकून पैसे कमवू लागलीस, स्वतःच्या जीवावर जगू लागलीस. स्वतःच्या इच्छांना तू पंख दिलंस, पुरुषांच्या बरोबरीनं स्वतःला सिद्ध केलंस. स्वतःचं मत ठाम मांडू लागलीस, जगाला स्वतःची ओळख करून दिलीस. पै अन पै तू जोडू लागलीस, भविष्याचा वेध तू घेऊ लागलीस. तू स्वतः कणखर बनलीस आणि भविष्याला तुझ्या तू भक्कम बनवलीस. आता आजच्या या आधुनिक जगात पुरुषांना तू मागे टाकलंस, खांद्याला खांदा लावून त्यांच्या आकाशाला गवसणी घातलीस, खांद्याला खांदा लावून त्यांच्या आकाशाला गवसणी घातलीस. धन्यवाद.